अकोला शहरातील काळाचबुत्रा येथील हजरत गुलाब शाहदादा रहमुल्ला अलेह यांच्या उर्स मुबारकाचा आज भक्तिभाव शांतता आणि सामाजिक सलोख्याच्या वातावरणात लंगरे आमसह समारोप झाला दिवसभर दर्गा परिसरात भाविकांची मोठी गर्दी होती अकोला शहरातील काळा चबुत्रा परिसरात असलेल्या हजरत गुलाब शाहदादा रहमुल्लाह अलेह यांच्या उर्स मुबारकाचा समारोप आज अत्यंत श्रद्धा शिस्त आणि शांततेच्या वातावरणात पार पडला उर्स ऊर्सनिमित्त दिवसभर दर्गा परिसरात भाविकांची सतत वर्दड पाहायला मिळाली या पवित्र प्रसंगी फातेहा खानी आणि दरुदो सलाम अदा करण्यात आले त्यानंतर भाविकांसाठी लंगरे आमचे आयोजन करण्यात आले होते या लंगर मध्ये हिंदू मुस्लिम तसेच इतर समाजातील शेकडो भाविकांनी सहभाग घेतला सेवा समर्पण आणि समानतेचा अनुभव या लंगरे आम मधून मिळाल्याचे भाविकांनी सांगितले उर्स मुबारकाच्या माध्यमातून मानवता बंधुता आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देण्यात आला भाविकांनी दर्ग्यावर चादर अर्पण करून शहरात आणि देशात शांतता सलोखा व समृद्धी नांदावी यासाठी प्रार्थना केली हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कमिटीचे पदाधिकारी आणि सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले दर्ग्याचे खादिम नियाज अहमद खान आणि त्यांच्या सहकार्यांनी व्यवस्थापनाची जबाबदारी सांभाळत भाविकांच्या सोयीसाठी दक्षता घेतली उर्स मुबारकाचा हा सोहळा अकोल्यातील सामाजिक सलोख्याचे सुंदर उदाहरण ठरला

उस जगह से जगह लाके जाते तो मनाते। तो तो हमारे साथ मिलजुल काम करते दरगाह ट्रस्ट भी इसमें बहुत सहयोग करता है इसमें राजा है भाई हमारे और इसमाल भाई हाजी मुजाम साहब आरिफ बाबा और तुम्हारे का नाम है तो सलीम भाई और इर्शाद भाई वही पे तो पानपट्टी वाले गब्बर भाई ये सब हमारे साथ में जुड़े हुए हैं और हमारे जोधपुर भी यहाँ के दरगाह के जो इंतजामी कमेटी रहती जिसमे बहुत से लोग है अवरार भाई है सहेल भाई है बहुत से लोग जुड़े हुए अनुराग भाई है बहुत से लोग जुड़े हुए हैं एक हमारे नीलेष भाई है तो आज हिंदुस्तान में जो माहौल है उस माहौल के हिसाब से देखा जाए तो ये हिंदू मुस्लिम एकता की एक, एक निशानी